माननीय अध्यक्ष, पुणे शहर आणि महाराष्ट्रामध्ये आता दहीहंडी उत्सव आणि गणेश उत्सव चालू होणार आहेत. तसेच पुणे शहरात दहीकाला उत्सव व गणेश उत्सव दरम्यान गणेश मंडळ व दहीहंडी मंडळ कार्यकर्त्यांवर चुकीच्या पद्धतीने दाखल करण्यात आलेले गुन्हे तातडीने मागे घेण्याबाबत मी सातत्याने पाठपुरावा करत आहे. पुणे शहरातील गणेशोत्सव, दहीहंडी या उत्सवाची मोठी परंपरा आहे. देशातील नव्हे तर परदेशातील नागरिक सुद्धा हा उत्सव अनुभवण्यासाठी पुण्यनगरीत येतात. मात्र हा उत्सव आयोजित करण्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या गणेशोत्सव, दहीउंड दहीहंडी उत्सव कार्यकर्त्यांवर गेली दोन तीन वर्ष पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत आणि पोलीस त्यांना त्रास देत आहे.
थोडक्यात थोडक्यात
तर खुद्द माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी उत्सव काळातील दाखल गुन्हे मागे घेण्याची घोषणा केली असताना मंडळांच्या कार्यकर्त्यांना अजून तसेच गुन्हे दाखल आहेत. प्रत्येक कार्यकर्त्यावर तेरा चौदा कलम लावले असल्याने त्यांना भविष्यामध्ये त्यांची नोकरी असेल, बाकीचा सगळा विषय असेल, त्याला नाहक त्रास होतो.
थोडक्यात मांडा.
तरी माझी ह्या सभागृहाला आणि मुख्यमंत्र्याला इथनं विनंती आहे की हे दाखल झालेले गुन्हे ताबडतोब आजच्या आज आदेश द्यावेत आणि मा-, माझी मागणी ही आहे की हे सर्व कार्यकर्ते पुढल्या वर्षी अत्यंत जोमाने आणि जोशमध्ये कार्यकर्त्यांनी हा उत्सव साजरा करावा आणि हे सगळे झालेले गुन्हे हे मागे घेण्यात यावेत.